बाळाला दूध कमी पडणे, बाळाची भूक न भागणे, मातृदुग्ध उपलब्ध नसल्यास किंवा कमी पडत असल्यास काय विकल्प असावेत? असे काही होत असेल तर लगेचच बाजारात मिळणारे तयार बेबी फूडचे डबे आणून ते बाळाला भरवणे असे करू नये. कारण अशा प्रकारचे डबाबंद अन्न हे किती शिळे आहे, ते कुठल्या प्रकारच्या अन्न घटकांपासून तयार केले गेले आहे, किती दिवसापूर्वीचे आहे, कधी पॅक केले आहे, ते पॅक करताना किती शुचिता, स्वच्छता, मांगल्य, पावित्र्य पाळलं गेलेलं आहे, त्यामध्ये कोणत्या प्रकारचे प्रिझर्वेटिव्ज, अँटीकेकिंग एजंट म्हणजे गाठी होऊ नयेत, खडे होऊ नयेत म्हणून वापरलेली केमिकल रसायने आहेत, त्यांचं स्टोरेज कुठल्या प्रकारच्या गोडाऊनमध्ये, त्यांची वाहतूक आपल्यापर्यंत येताना काय पद्धतीने झालेली आहे, याची कसलीही आपल्याला कल्पना नसते. म्हणून नवजात शिशु, लहान बाळ की जे अतिशय नाजूक अशा शरीर अवयवांचे असते, त्याला अशा प्रकारचे डबाबंद मार्केटमध्ये मिळणारे तथाकथित बेबी फूड खायला घालू नये. मग काय करावे? शास्त्र असे सांगते की आईचे दूध न मिळाल्यास दोन धात्री म्हणजे दुधाई, दूध देणारी आई यांची व्यवस्था करावी. हे कदाचित प्राचीन काळी राजे लोक, राजकुमार किंवा श्रीमंत, सावकार, सामंत यांच्यासाठी शक्य होत असेलही, किंवा समाज त्यावेळेला तितका एकमेकांना धरून होता, त्यामुळे दुसऱ्या एखाद्या नुकत्याच प्रसूत झालेल्या स्त्रीचे म्हणजे आईचे दूध बाळाला मिळू शकणे शक्य होऊ शकत असे. परंतु आताच्या काळात जिथे आपण वाटीभर साखरसुद्धा शेजाऱ्याकडे मागत नाही, तिथे बाळासाठी दूध दुसरी कोणती तरी स्त्री आईच्या नात्याने किंवा ममतेने देईल किंवा आपल्याला मागता येईल असे अवघड आहे. त्यामुळे शास्त्र असे सांगते की आईचे दूध न मिळाल्यास धात्री म्हणजे दुधाई हिची व्यवस्था करावी. वाग्भट तर असे सांगतात की दोन दुधाईंची व्यवस्था करून ठेवावी. खरं पाहता आज सामाजिक अवेअरनेस, सोशल जागृती इतकी आहे आणि संपर्क व्यवस्था ही अतिशय सोपी झालेली आहे. अनेक प्रकारचे समाज सहाय्यक ग्रुप हे व्हॉट्सअपमार्फत एकमेकांना सहाय्य करतच असतात. तर ज्या मातांना आपल्या बाळाला दूध पाजण्यासाठी घरी थांबणे शक्य नाही आहे किंवा ज्यांना मुळातच आपल्या बाळाची भूक भागेल इतके दूध येत नाही आहे, अशा मातांसाठी, शिशूंसाठी स्वतःचे दूध आईच्या नात्याने, ममतेने देऊ शकणाऱ्या महिलांचा एक संघ, ग्रुप प्रत्येक शहरात अस्तित्वात येणे अशक्य नाही. परदेशात काही ठिकाणी ब्रेस्ट मिल्क बँक अशी व्यवस्था अस्तित्वात आहे. त्यामुळे खरं तर एक चांगली सामाजिक विधायक व्यवस्था या अर्थाने मातृदुग्ध सहाय्यक संघ अशा अर्थाचे ग्रुप प्रत्यक्ष प्रत्येक शहरात निर्माण होणे आवश्यक आणि शक्य आहे आणि ते आजच्या संपर्क यंत्रणेच्या साहाय्याने निश्चितपणे प्रत्यक्षात आणता येईल. परंतु आज तरी हे शक्य नसल्यामुळे पुढील पर्यायांचा विचार करूया. ज्या मातांना पुरेसे दूध येते आहे परंतु त्यांना घरात थांबणे शक्य नाही, व्यवसाय नोकरीनिमित्त घराबाहेर पडावेच लागते, त्यांनी स्वतःचे दूध हे स्वच्छ पात्रामध्ये, शक्यतो काचेच्या भांड्यात काढून ते घरच्या फ्रीजमध्ये झाकून ठेवले आणि घरात असणाऱ्या इतर व्यक्तींना ते बाळाच्या भुकेनुसार पाजायला सांगितले तर ही एक नैसर्गिक, सोपी, सुरक्षित, अग्रक्रमाने स्वीकार्य अशी व्यवस्था होऊ शकते. बाळाच्या जन्मानंतर पुढील वर्षभरात वजन वाढणे, योग्य प्रकारे वाढ होणे, माइलस्टोन्स नीट होणे यासाठी आई आणि बाळ यांचे आहार याबाबतची शास्त्रीय आयुर्वेदोक्त माहिती पुढील काही भागात पाहूया. देहवाक्चेतसांचेष्टा प्राक्श्रमाद विनिवर्तयेत आणि न पीडयेदिंद्रियाणि हे दोन्ही श्लोक आपण एकत्र पाहत आहोत. डिस्क्लेमर, या उपक्रमात आणि ह्या व्हिडिओमध्ये व्यक्त होणारी मतं ही सर्वथैव योग्य, अचूक, बरोबर, निर्दोष आहेत असे लिहिणाऱ्याचे आणि व्हिडिओ तयार करणाऱ्याचे म्हणणे नाही. हे लेख म्हणजे वैयक्तिक मत, आकलन, समजूत असे असल्यामुळे या लेखांमध्ये आणि ह्या व्हिडिओमध्ये काही उणीवा, कमतरता, दोष असणे शक्य आहे. ही संभावना मान्य व स्वीकार करूनच हे लेख लिहिले जात आहेत आणि हे व्हिडिओ तयार केले जात आहेत. त्वदीय वस्तु गोविंद तुभ्यम एव समर्पये, तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा. श्रीकृष्णार्पणमस्तु. सर्वाधिकार सुरक्षित. All rights reserved. Copyright लेखक वैद्य Rishikesh Balkrishna Mhetre, M D Ayurveda, M A Sanskrit, Ayurveda clinics at Pune and Nashik, nine four two two zero one six eight seven one, Mhetre Ayurveda at Gmail dot com.
W W W Mhetre Ayurveda dot com, W W W YouTube dot com slash Mhetre Ayurved slash.